त्या आठवड्यामध्ये त्रिगृही आणि लक्ष्मीनारायण योग बनत आहेत, त्यामुळे येत्या आठवड्यामध्ये या राशींचे नशीब पालटणार आहे. येत्या आठवड्यामध्ये मेष राशीच्या लोकांना कामासंबंधी एखादी चांगली बातमी मिळू शकेल आणि यामुळे तुमचा तणाव कमी होण्यास मदत होऊ शकेल. तुम्ही चांगली जीवनशैली जगतानाच महाग वस्तू खरेदी करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु त्यामुळे तुमचा खर्च जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणून हे टाळण्यासाठी तसेच आर्थिक ताण येऊ नये यासाठी तुम्ही पैशांचे चांगले नियोजन केले पाहिजे. या काळामध्ये एखाद्या मित्रमैत्रिणीकडून तुमच्यावरील प्रेम व्यक्त केलं जाईल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचे प्रेम जीवन या आठवड्यामध्ये बहरू शकते. नोकरी करणारे किंवा स्वतःचा व्यवसाय असणारे व्यावसायिक हे या काळामध्ये आपल्या कामात जास्त व्यस्त राहतील. प्रवासाचे योगसुद्धा मेष राशीच्या लोकांना येऊ शकतात. नवीन कौशल्य शिकण्यासाठी ही वेळ तुम्हाला अत्यंत योग्य आहे. या आठवड्यात तुमचं आरोग्य सुधारेल. संपूर्ण ग्रह तुमच्यासाठी अनुकूल असल्याचं तुम्हाला जाणवेल. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा त्रिग्रही आणि लक्ष्मीनारायण योग यामुळे तुमच्या मनाला मानसिक समाधान मिळेल. या काळामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतील. जर तुम्ही हुशारीने आणि विवेकबुद्धीने गुंतवणूक केली तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकेल. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करायची तुमची इच्छा या आठवड्यामध्ये पूर्ण करू शकता. तुम्ही सध्या करीत असलेल्या कामासंबंधीच्या आठवणी मनामध्ये साठवून ठेवा, कारण त्या तुम्हाला मानसिक समाधान देतील. या आठवड्यात तुम्ही कोणाला प्रपोज करायचा विचार करत असाल तर थोडे थांबा, कारण त्यासाठी तुम्हाला ही वेळ योग्य नाही. शिवाय या आठवड्यात शिक्षण क्षेत्रात असलेल्यांना जास्त आणि कठोर परिश्रम करावे लागतील, मात्र त्याचे फळ तुम्हाला चांगले मिळेल. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात निसर्गाच्या सानिध्यात फिरणे किंवा हलकासा व्यायाम करणे आरोग्याच्या दृष्टीने फायद्याचे राहील. त्रिग्रही लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावाने मिथुन राशीच्या लोकांना तुमच्या भविष्यासाठी उत्तम अशी परिस्थिती या आठवड्यामध्ये निर्माण होईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या संशोधन वृत्तीच्या बळावर एखादा मोठा सौदा करू शकाल, जो तुमच्या फायद्याचा असेल. आपल्या जोडीदाराचं कौतुक करणे आणि खेळकर वृत्तीनं वागून तुम्ही तुमचे प्रेमसंबंध वाढवू शकाल आणि त्यामध्ये यशस्वीसुद्धा होऊ शकाल. जर तुम्हाला या गोष्टीमध्ये पारंगत व्हायचे असेल तर तुम्ही त्यासाठी नवीन कौशल्ये शिकून घेतली पाहिजेत. लक्ष्मीनारायण योग आणि त्रिग्रही योग कर्क राशीच्या लोकांसाठी <clears throat> महत्त्वाचा आहे. या काळामध्ये तुम्ही स्वतःसाठी आनंद घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला अनेक पर्याय उपलब्ध होतील. या महिन्यात जर तुम्ही आर्थिक गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला चांगला फायदा होऊ शकेल. लव लाईफमध्ये तुमची नात्यातील समज आणि काही गोष्टी सोडून देण्याची तयारी तुमच्या नातेसंबंधात गोडवा निर्माण करेल. तुम्हाला तुमच्या सोबतच्या व्यक्तीकडून चांगला मानसन्मान मिळू शकेल.
या आठवड्याच्या अखेरीस नवीन संकल्पना, व्यवसाय वाढीच्या संधी शोधल्यास त्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. प्रशिक्षणासाठी तुम्हाला तज्ज्ञांची मदत मिळू शकेल. या आठवड्यामध्ये कठीण काम करताना संयम बाळगा, तो तुमच्या उपयोगाचा ठरेल. आरोग्याच्या लहानसहान तक्रारी जाणवतील, पण त्या तितक्याशा मोठ्या नसतील. त्रिग्रही आणि लक्ष्मीनारायण योग सिंह राशीच्या लोकांसाठी संमिश्र फळ देईल. या आठवड्यात तुम्हाला कठोर परिश्रमाचं फळ मिळू शकेल. मात्र या आठवड्यात तुम्ही कोणालाही उधार पैसे देऊ नका, अन्यथा ते पैसे वसूल करण्यात तुम्हाला खूप अडचणी येऊ शकतात. तुमचं व तुमच्या कुटुंबाचं कल्याण करणारी एखादी संधी या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते, तिचा तुम्ही फायदा घ्या. त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये चांगले यश मिळेल आणि त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी आनंददायी असेल. तुम्ही स्वतःचे आत्मपरीक्षण करून स्वतःला वेगवेगळ्या कामामध्ये गुंतवून ठेवल्यास तुम्हाला मानसिक तणाव जाणवणार नाही. जीवनातील ताणतणाव या आठवड्यामध्ये दूर होऊ शकतील. या आठवड्यात कठोर परिश्रमाला प्राधान्य द्या, कारण तुम्ही जे काही कष्ट या आठवड्यात कराल त्याचे चांगले फळ तुम्हाला मिळू शकते. मात्र या आठवड्यात आरोग्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, कारण आरोग्याशी संबंधित छोट्या तक्रारी उद्भवू शकतात.